डबल जाईल. तर मंडळी, कणाचं?
पेरीचा आहे हो. पेरीचा आहे.
पेरीचं म्हणजे?
कवटाचा आहे.
कवटाचा. पेरीला, कवटाला पेरी बोलता का ते? डायरेक्ट. हाय बाबा, यो बघस नाही, दूर जाईल. सुटलेला आहे ते. बाकी चिवणं भारी आहे हे. चिवला आहे नुसतं.
खरबा.
खरबा, खरबा डेंजर आहे पण तो. होय ना ते. काय आहे?
करपाल.
बाबा, यो ब. वेगवेगळ्या प्रकार भेटायला बघा. तर मंडळी, आता जाल मी हातान घेतलंय. यांचं जाल वेगळे टाईपचं आहे आणि आपलं जाल वेगळे टाईपचं असते. बोलतो ऋषल सांगते याला पक्क मावर भेटते. तर बघू टाकून घेते, धन्याला वरतीच बसवलाय. कॅमेऱ्याची दांडी तुटली ती, त्याच्यामुळं जाल टाकताले बघा तशीच टाकून घेते. तर चला टाकून घेते पहिला. कर. तर मंडळी, आता जाल आम्ही जेवायला गेली, सुरुवात केली नाही सुरुवात ऋषल आहे. आता तर चिवणी चार पाच लागली ना मला, ती कारून जेव. यो शेगाई मस्त आहे, जाणताय. जवळ धन्या. गाबोलीच्यात काही?
मग?
गाबोलीच्या त्यांनी काल खाली, त्यांनी काल आणलेली चिवणी. आमच्याकडं भेटतच नाही का तर. आमच्याकडचंच वालतं तुमच्याकडे राहिले नाही बासकून. चिवणं, चिवणं वाट चुकली त्यांनी.
बोनीचा चिवणा टाक त्याच्यात.
बोनीचं चिवणं डोबुला आहे ब. डोबुला आपलं फेमस. डोबुला दाखव.
वरती.
वरती काय करू चालतं. यो अंग ये काय? यो दुसरं वाला चिवणं आपलं. टाक डोबेंच्या.
घे वरती.
अजून एक काय काहीतरी. अजून एक काय काहीतरी. काय काय जवळच आहे. यो चॅम्पियनचा तुकडा यो.
म्हणजे?
बारीक सुती जाल. आम्ही आयशेलीच वापरतो म्हणून आयशे नाही आम्ही करू, आम्ही बुच लावतो. ना ती बुरटाई ती वरी लावतो डायरेक्ट.
बुचा ना, म्हणजे बुचा लावलं मग ते बोईट मारून झाला पिताला. चिवण्याला बोईना लावत.
यो तिसरं वाला चिवणं. नाही, डोबुलन कर.
घे चल.
हे बघा, तीन झाली नाही? शेग आहे. आई एक शेग आहे, मस्त शेगात जाणतो. चिवणं वाय बघ, जवळ.
घेतो.
बघा, केलाय बघा सुरुवात त्यांनी परत. हा, आपला जाल फेकून झालेला अर्धा, अजून थोडा झालाय आपला. टाकला बघा.
आता जाल जातो ना मी. टोवाला लागते बाईस, विणायला लागते.
चला आता चिवणं लागलं काय परत एकदा दाखवू. आता सध्या कॅमेरा ठेवतोय, बॅटरी नाही, कॅमेरा ऑक्सिजन.
कोलबी वगैरे घातली आहे मोठी एकदम.
कोलबी आहे बघा आतमध्ये पण एक आहे कोलबी, पण ती कळी वाचकली इथं, मग याच्यापेक्षा मोठी आहे ती.
काढले बघा कोलबी.
चिंबोरी फातेरा लागलं यो.
बघा ती पण पडली असती, गेली गेली.
भरली.
कोलबी ती शेवटी बिचारीचं जीवन जास्ती होतं.
अंड्यांची आहे का ती?
चिंबोरी न बोईट शेक लागलाय बाई, शेक मस्तात राव.
त्यांची शेक बोलतोय ना आम्ही, बोलतो बोईट.
बोईट.
पीठ.
बोईट बोलतो ना, शेक बोलतात, पण आमच्या गावात जास्ती बोईट. अजून एक शेक लागलाय बघ. यो का तो आपला चौथा नाही?
मोजला नाही.
मोजला नाही, मी मोजलाय, चौथा काय पाचवा घेते.
तो
बघ शिंग आलेत लागली वरती मस्त जबरदस्त भेटले.
धर तो. येतो तो.
लावलं लावलं. तर अजून एक दोन चिवणी भेटलेली, ते गाबोलीचं बोललो ते त्याने घालवलं असो, त्याचं नशीब जास्ती होतं जगाचं, ते जे परत एकदा डबल जाईल.
पेरीच आहे तो. पेरीच आहे.
तर मंडळी कणाचं पेरीचं म्हणजे कवटाचं, पेरीला कवटाला पेरी बोलता का तुम्ही?
पेरीचा आहे हो. पेरीचा आहे, कवटाचा आहे.
हा.
कवटाला पेर.
ऐसं ऐसं पेरीचं आहे बोलतं. मस्त आत पण मोठी मोठी चिवणी. चालू कर चालू कर.
या काम 25.
कोलबी वाय ना चिवणं वाय बघ.
कोलबी बघा मित्रांनो कसली मोठ्या आहे रापाटी. चिवणा बाबा चिवणा हातान मारून एवढा मोठा आहे.
का टी शर्ट कुठला आहे आपल्याला?
दुसरा आहे राह.
काय झालं?
शॉर्ट करायला गेला
24 राहिली चार्जिंग.
24 रेली
मोबाईलमध्ये करूया. त्याचा आहे ना कॅमेरा,
बॅटरी
धन्याचे टोपीन काही दिसत नाही,
दोन मिक्स करायचा.
हा.
टोपींचा दिसत नाही ना बाहेर आलेलं. बंद कर बंद कर. चला आता आम्ही वरती चाललो तर पुरं काही जागा आहे ते जायचं आहे. डोबे आहे बघ यानं चिवण्यात दिसतीन तुम्हाला.
इथं जोर पाणी
हात बघा ती बघा. पण तर चला आता आम्ही वरती जाऊ तक्र. आता परत एकदा आम्ही जाल टाकू, आम्ही चौघ जण. तर परत जाल टाकायला जायचं नाही, ते साईडला जाऊ नसबाव जर काही भेटली तर भेटली, नाही भेटली तर काय हरकत नाही. बाई यांना हात तरी
तुझ्याकडून आहे लाईट नाही.
एकाचं झालंय र, एकाचं झालंय. तर मंडळी आम्ही आहे वावरी बिवरी, वावरी बिवरी आम्ही टाकली नाही हो.
चल तुझा घेऊया पहिला.
माणसी नाही माझा पदरा करशी
नाही तिकडं बांधलंय ना पण तो खोटा
ऐसं ऐसं. तर झाला मी पालवाला चालून काय भेटते ते तुम्हाला बघायला भेटेल. आपलं पार्टनर धन्या ते बसलाय, मनोज ते उभाच आहे डगरात.
पाय कापते अर्धा आलो तर.
असं पाच सहा भेटली तरी काही टेन्शन नाही. वलगणीची चिवणी बघायला भेटतील तुम्हाला. तर चला आता जाल जेवायला सुरुवात केलेली आहे बघा. यो आहे आमचा डोब्या. मग याचे मोठाला नाही वाचवा मी निवटे ना याचे डबल बराचू.
भरत 20 किलो होत असेल.
न्यू या वो कोरी वो.
या 10 किलो चिवणार ते.
यंदा किलो चिवणा जाते. मरणाच्या ना निवट्या नाही होता ना, आली भेटत नाही म्हणून. तर मंडळी थांबा थांब घेऊन घेतो. अकरावं माझ्याकडे एक सेकंद. बघ बघ, जाल ठेवायचं समोर माझ्याकडे बघ. बस. तर चला आता जाल जेवायला गेली सुरुवात. हाय काही तुझ नाही नेत. पाच सहा तर आमचे डोबुलन पडलेले चिवणी. तुमच्याकडे काय बोलता याला?
मुलुका.
मुलुका बोलतो यांच्याकडे. म्हणजे प्रत्येकाच्या इकडे वेगवेगळी नाव आहेत.
ते टेमरू बघ.
चांगले जाणते. तर मंडळी हे बघ काय भेटलंय आपल्याला, मस्त एकदम क्वालिटीचं भेटलंय. हे बघा पातली कोलबी आहे. कोलबी म्हणजे सगळ्यांची फेवरेट नाही ऋषल?
मग.
कोलबी म्हणजे सगळ्यांची फेवरेट. पण मीच कोलबी नाही काय, दोन आतली पाहायला लागतं कोलबीला, चिंबोरीला.
कच काय ते थांब काहीतरी असेल.
कच काय ते बोलतं कच काय बापा, वलगणीचं चिवणं भेटलं जे शेवटी.
हे बघ.
कच काय ते इथं
बोललो नाही कच काय ते.
समजते काय कच काय लागा त्याला समजतंय.
कच काय ते.
समजतंय लगेच.
पुढं पण कच काय ते पीठ आहे बोईट.
पुरा पण बोलतं कच काय ते पिताय बोलतं. बघा आता पुरं काय आहे त्याला चिवणं जेव्हा आपण ते बघा पुरा बोईट आहे. बोईट भारी लागतं बोलतं नाही तुमच्याकडची बोईट एक नंबर, कारण की सगळी बुटकी बोईट.
मग
आता ही बुटकी बोईट असली नाही का चांगली लागतं कावाला, ती लांब बोटी असली नाही का मग चिकट लागतं ती. बोईट मासा शेग, आमच्याकडे शेग बोलतो सगळ्यांना माहिती आहे. अजून एक कोलबी भेटली बा, मस्त चांगले साईजची आहे. बघू द्या तन दे माझ्या द्या तन सर. ही बघ चांगले साईजची कोलबी नाही तू बोलन.
तो टमरूक बुरू करत हाय चिवणी जाते.
<coughs> तर मंडळी अजून एक चिवणे भेटलंय, पण ते खाल्लंय ब टाकतोच बरे. अंड बाहेर काढलंस.
चिमगड होतं इथं.
चिंबोरा होता, चिंबोरी निघाले, पण चांगलं आहे फक्त डोचकच खाले.
पेर बघ.
पेर म्हणजे अंड निघले बा बाहेर.
टाकून फेकून.
नको टाकेल ते बघायला चांगलं आहे ते. <clears throat> तर अजून एक आपल्याला बोईट भेटलंय बघ, भारी बोईटा. तर बोईटन प्रेम पाली आवरी भारी आहेत, बुटके बुटक्यात. चला जाल खपत आयलं कैशीलाच बोलतो ऋषल.
कैसे हात नाही.
मग आता बाहेर का जाशील?
चिवणी खपली.
बाहेर चिवणी गपली का जाईल बोलतो.
बोट आली की जाईल.
बोट आली का जाईल बोलतो. आता दमनीला नाही पण.
आता दमानीला.
पावसाच्या दमनीला. बोल पण. चिंबोरी आहे बारकी एकदम पाते राहते.
ती चिवणी खातान.
चिवणी खातात नाही मग ती. कोलबी उरली बघ.
चावतंय.
चावतंय बोलतो. चिवणं पुन्हा साईडला एक. जरा टाइम झाला असतो ते आला नाही जवळ असतं ते नाही. ते आवाज आलती ते 100%. तर हेच अटकली डायरेक्ट गलन.
गुतलाय, हात घालायला भीती वाटते.
चिंबोऱ्यात.
असतात.
हे बघा कशी लाई. जिट्ट जिट्ट आई जास्ती कचरा लागला असेल बघा तर याचा सगळा जिट्टाचा.
चल, चिवणं.
चिवणा काढून घेऊ आपण पहिला त्याला आतमध्ये. आपले डोबून टाकायला मोकलं.
हा कोल्याव.
अजून एक बोईट मासा लागले आपले ना शेग. चिवणीपेक्षा हे भारी. हे आम्हाला लय आवडतं. कारींचं आमचे ताजं बीज असलं बोईट.
आणि तशीच घेऊ साफ करायला खरा.
साफ करायला घरा डायरेक्ट. हाय बाबा, यो बघस नाही धूर जाईल. सुटलेलं आहे ते. बाकी चिवणं भारी आहे हे. पिवला आहे नुसतं. मादे आहे.
साईज बघ.
साईज मस्त आहे. आमच्या घरात तू कारीन भेटली नाही का याच्या कधीतरी मोठी भेटन. बा आयुष्याला भेटायचीच नाही तुला.
मग?
मोठी पण कमी भेटतीन. मग त्याला
होय, आला उभा.
तर जालावून उभा राहिलो. तर अजून एक चिवणं भेटले आपले ना, निघूत मोठंवाला भेटलं. आता त्याच्यापेक्षा थोडंसं बारकं आहे. करून कशी तरी सासवली ना मी. साईडला दोन जण होडीवाला दादा, काका, मामा कोण आहे का? करू? एक नंबर साईज. बारीक आहे. शेवटी शेवटी चिवणं नाव त्याचं चिवणं आहे.
पेरीच आहे.
पेरीच आहे. पेरीच आहे, पेरीच आहे. तर मंडळी, आता अजून एक चिवणं भेटले आपले ना, हे पण मस्त साईजचं आहे, भारी आहे एकदम.
हो.
हे तीच आहे बघ. पहिला आपल्याला स्टार्टिंगला एक लागलेलं बारीक पदरावर. आता एक जाल आपलं कपत आहे लई मस्तपैकी. धरपार धरपार. हे चॅम्पियन नवरा, याला चॅम्पियन वावराचं काम करते पण नाही. याला कचरा लागला तो वावर कपलं. तर यांच्याकडे जास्त कचरा नाही आहे. एक वावर आमचं घेऊन झालेलं आहे. तर तो ऋषल वावर देते आपले मित्रांनो. मग एक खलते याच्यापेक्षा तो रुस ते नॉर्मल ते जेवायला जाऊ. याला मस्त चिवणी भेटली आपले ना, पाच सहा चिवणी भेटली न, दोन तीन बोईट भेटलं न, दोन चार पाच कोलब्या भेटल्या. असं काही हरकत नाही. आम्हीच लेट आलो म्हणून तो सांगते चिवणी नाही. लवकर असतो तर बोलतो चिवणी भरपूर पकडली असती, कारण की ते आम्ही चिवणी काल मस्त पकड. तर मंडळी दुसरं झालं जेथून आम्ही तर पक्का कचरा लागलाय, कारण की इल परली बघा, फास इल परली एकदम. बोईट लागलं न दोन. जागच दोन बोईटात. यो बघा कशाला प्रकार भेटलाय.
खरबा.
खरबा, खरबा डेंजर आहे पण तो. होय न तर नाही बाखारे आहे काय काल आहे तेच नाही समजा.
पैसला आहे बघ.
मस्त. भरपूर टायमातून एक चिवणे भेटलं. जाल कपत आईला तो एक मुरा भेटला आता चिवणं. मस्त साईज मस्त आहे चिवण्यांची. बोईट आहे एक. <coughs> जिलो घालू नको.
गेला.
जिवंत हे चौथं टाप जिल्हा आमचं हे.
सुट्टा सुट्टा आताच घेतलेला तो. चिंबोरा बा. घेऊ काय?
नको तवरुष्य गायच्या बोईट भारी होतं. गायब केलंस.
ना होळी मारली सुट्टा सुट्टा.
खरबी बघा ही. अजून एक पुढच्या साईडला एक बोईट भेटले आपल्याला. हे बघा मस्त साईजचं भेटलंय आता बोईट.
फुल सेफ्टी.
काय आहे?
करपाल.
बाबा यो ब वेगवेगळ्या प्रकार भेटायला बघा, बघायला भेटलंय. लय दिसांची बघला याला बी नाही. करपाल ही परफेक्ट जात तर टाक. हा ऐशी एक एक दोन दोन नाही, आठ आठ नऊ नऊ टाकायचो.
काय?
वावरी.
एवढी मोठ्या?
मोठी याच्यापेक्षा.
हे 70 वाव आहे.
मग याच्यापेक्षा मोठी. तर बघा मस्त चिवणं लागले एक आम्हाला जबरदस्त. आमच्याकडं खड्डं होतं रे ते पुलाचे जा सांगितलं ते खड्ड्यानं टाकायचो. करपाली सगळं मावरं भेटायचं, जितारी बितारी मिक्स. आता पावसाचे जर झालं खड्डं त्यानं तर होईल मावरं. सांचे टाकायला लागत हं. फुगाचा बिगाचा मावरं एक मासा तर फुल चिवणं भेटली. अजून एक बोईट आहे. आता बाकी थोडं थोडं जमत चाललंय. पहिलेपासून जरा थोडं लागलं असतं नाही आला होतं, भारी काम झालं असतं. हा अजून एक बोईट. गोप्रोन का आली ते रे व्हिडिओ.
हॅशटॅग खतम.
तर मंडळी चला, झालं आमचं जाल बिल जेवणशी. आता दर्पेन बांधू ते, तो दर्पा ते ठेवलाय वरती न आपलं पार्टनर ते बसलं न दोन त्यांच्या जवळ जाऊ.
घरी जाऊन.
भेटलंय पण बघा आतमध्ये आहे डोबुलन मावरा आहे आपलं.
कचऱ्याचं काम.
कचरा उचलं नाही बाबा ते बघ ते नको.
नको.
तर मंडळी बघा जेव जेवायला झाली ना बस. त्यांना काल मस्त भेटलेली तर आज आलतो, मग काही हरकत नाही, जाऊ दे. हे अंग शेगात आपलं फेवरेट, शेक बोलला असतं फेवरेट. तर मंडळी आता घर आलो ना मी मस्तपैकी. आता आंघोळ करताय, ऊन लागते नाही बेकार, काला पडलो नाही, कारण की बोटीमध्ये गेलेलो 10-12 दिवस झालं तेच न आवरं ऊन होतं न खारं पाणी. आता घरून रेवायला लागेल हप्ता मग बरोबर होतो तसा. तर चला, व्हिडिओ आवडली व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. तर चला भेटू अशाच नवीन नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय, टेक केअर.